मी आपल्याला एवढंच सांगेल की माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis चं सरकार, आमचं सरकार हे महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याकरता दोन हजार एकोणतीसचं व्हिजन डॉक्युमेंट काय असणार, मंत्रिमंडळापुढे सादरीकरण झालं. दोन हजार पस्तीसचा महाराष्ट्र कसं असणार याचं सादरीकरण झालं. दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र कसं असणार याचं सादरीकरण झालं. एकंदरीत महाराष्ट्रातल्या संपूर्ण विभागांनी दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्राचा विचार करून काय काय उपाय उपाययोजनेची अंमलबजावणी करायची याचं व्हिजन तयार करण्याचं सूचना माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जींनी दिल्या. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामधलं आमचं सरकार, Devendra Fadnavis चं सरकार या ठिकाणी पारदर्शी सरकार म्हणून, लोकाभिमुख सरकार म्हणून या ठिकाणी काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. मला निश्चित असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये कुठलंही सर्वेक्षण जर केलं, कुठल्याही पद्धतीचं आपण सर्वेक्षण केलं आणि कुठल्याही पद्धतीने जर आपण Devendra Fadnavis सरकारचा एक वर्षाचा कार्यकाळ जर आपण मूल्यमापन केला तर महाराष्ट्राच्या इतिहासातलं अत्यंत मजबूत त्या ठिकाणी धाडसी निर्णय घेणारं आणि लोकाभिमुख निर्णय घेणारं आमचं सरकार आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे.